आज सावित्रीबाई फुलांची पहिली मुलींची शाळा जिथं सुरू झाली त्या भिडेवाड्याच्या भूमिपूजनाला पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते ते भू भूमिपूजन होत आहे याचा फार मोठा आनंद आपल्या सगळ्यांना आहे जवळजवळ चार माळ्याच्या ह्या इमारतीमध्ये तळमजल्यावर महात्मा फुले सावित्रीबाई फुल्यांचा पुतळा आहे प्रेयर हॉल आहे तिथे इतरही काही आपल्याला गोष्टी पाहायला मिळतील व्हर्च्युअल शो जो आहे हा पहिल्या माळ्यावर आहे दुसऱ्या माळ्यावर जे आहे हे जे कौशल्य विकास शिक्षण जे आहे त्याची आपण मांडणी करणार आहोत त्याच्यावरच्या माळ्यावर या सर्वसाधारणपणे ज्या लिटररी ॲक्टिव्हिटीज असा म्हणतो त्या आहेत ॲम्पी थिएटर आहे असे ही जे आहे शाळेचं काम आज सुरू होत आहे अर्थात हे काही सहज काही सुरू झालेलं नाही याच्यासाठी साधारणपणे वीस वर्ष लढा द्यावा लागला आणि त्याच्यासाठी तिथं लक्षात आल्यानंतर पुण्यातले अनेक म्हणजे फार पूर्वी इथे कृष्णकांत कुदळे बाबासाहेब बाबा आढाव बाबा गप्रप्रधान सदानंद साहेब आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करूनसुद्धा काही ते होत नव्हतं परंतु मग शेवटी जे आहे साधारणपणे पंधरा वीस वर्षापूर्वी ॲक्विजिशनची नोटीस निघाली आणि प्रकरण सगळं कोर्टात गेलं समता परिषदेचे कार्यकर्तेसुद्धा धरणं धरायचे स्वतः बाबा आढाव त्या ठिकाणी उपोषणाला आणि धरणं धरायला बसले आणि मग अशा वेळेला अगोदर अजितदादांनी पण प्रयत्न केले होते परंतु ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते आम्ही त्यावेळेला विरोधी पक्षात होतो त्यावेळेला त्या दोघांना सांगितल्याबरोबर त्यांनी म्युन्सिपल कमिशनर आणि कलेक्टर यांशी फो संपर्क साधला आणि ताबडतोब हे काम झालं पाहिजे म्हणून सांगितलं चंद्रकांत दादा पाटलांनी पर त्याच्यासाठी मग परत खूप प्रयत्न सुरू केले पालकमंत्री असताना तिथल्या कोर्टात जाऊ नये आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करावी म्हणून खूप प्रयत्न केले अजितदादांनी पण केले शेवटी मग आम्ही सगळं ठरवलं की आता जे काही कोर्टात होईल ते लढूया आपण कोर्टामध्ये मग जे आहे तिथे मात्र जे आहे आपल्या महाराष्ट्राचे ए जी असतील मग कुंभकोणी असतील इतर जे काही चांगले वकील असतील त्यांनी लावून धरलं हायकोर्टात आपल्या बाजूने निकाल झाला सुप्रीम कोर्टात गेले सुप्रीम कोर्टात सुद्धा आपल्या बाजूनी निकाल झाला आणि असा अशा रीतीनं साधारणपणे दोन हजार सालापासून हे आपलं स्वप्न जे आहे हे शेवटी झालं पूर्ण होत आहे आता अर्थात याच्यासाठी मला आयुक्त राजेंद्र भोसले कलेक्टर सुभाष या सगळ्यांचेच फार मोठे जे आहेत आभार मानायला पाहिजे मला पुणे नगरपालिकेचे महानगरपालिकेचे आभार मानायला पाहिजे आणि त्यांना मला सांगायचं आहे की महात्मा ज्योतिराव फुले हे पुणे महानगरपालिकेचे सभासद सहा वर्ष होते काही ठिकाणी जे कमिशनर होते असा उल्लेख आहे पण निश्चितपणे जे आहे सभासद तर नक्कीच होते अर्थात त्यावेळेला कदाचित काही लोकांना इंग्रज सरकार कमिशनर अशी पदवी पण देत असतील पण हा जो आहे हा रेकॉर्ड आपल्याकडे आहे आणि ही पहिली जी शाळा सुरू झाली ही शाळा जागा कोणी दिली एक तर जे आहे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांना वडिलांनी घराच्या बाहेर काढले सगळं काम तू करतो म्हणून त्या उस्मान शेख यांनी त्यांना राहायला जागा दिली त्यांच्या फातिमा फातिमाबी शेख होत्या त्या आणि सावित्रीबाई फुले या दोघींनी शिक्षण घेतलं पहिली जागा दिली भिडे ब्राह्मण समाजाचे दुसरी जागा चिपळूणकर ब्राह्मण समाजाचे आणि त्याच्यानंतर जे आहे महारवाडा हडपसर ओतूर सासवड लाटाचे नायगाव शिरवळ तळेगाव ढमढेरे अशा अनेक शाळा ज्या आहेत सुरू झाल्या पण या शाळा ज्या सुरू झाल्या त्यावेळेला जसा या सुधारक ब्राह्मण समाजानं पाठिंबा दिला जोरदारपणे तसंच कर्मठांनी विरोध केला त्या विरोधामध्ये अर्थात आमचे सुद्धा लोक होते किंबहुना जे जवळकरांनी जो एकोणीसशे पंचवीसला ठराव केला पुतळा लावा म्हणून तिथे आमच्या लोकांनी सुद्धा विरोध केला एक फुले नावाचे ग्रस्त होते त्याने सुद्धा विरोध केला त्याचं नाव शेवटी त्या मोठ्या कर्तबगारीमुळे एका चौकावर त्यावेळेला देण्यात आलं आपण पुढे जे आहे जो जवळ चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्षानंतर यशवंतराव चव्हाणांनी जे आहे एकोणसत्तर सालामध्ये जे आहे त्या पुतळ्याचं तिथे अनावरण केलं अशा रीतीने हे महात्मा फुलांचे पुतळे म्हटल्यानंतर सावित्रीबाई फुलांच्या सा, पुतळ्यानंतर ह्या अडचणी यायच्याच परंतु या सगळ्यांवर आज मात करण्यात आलेली आहे गफार मुंशी यांनी महात्मा फुल्यांना इंग्रजी शिकवलं पुढील शिक्षणासाठी मदत केली सगळ्यांची मदत जी आहे त्या कामासाठी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि विरोध करताना सुद्धा केवळ एका समाजाने केला नाही सगळ्याच समाजाने अंधश्रद्धेच्या पोटी विरोध केलेला आहे त्यावेळा शिकवायला लागल्या त्यावेळेला सुरुवातीला सहा मुली होत्या चार होत्या ब्राह्मण समाजाचे एक धनगर समाजाचे एक मराठा समाजाची मुलगी होती पण नंतर सुरू झालं सगळं शिक्षण सुरू झालं पण एवढीच काही काम महात सावित्रीबाई फुल्यांचं होतं असं नाही सावित्रीबाई फुले हेड गोष्टी झाल्या शाळा सुरू झाल्या सगळं झालं पण सतत सावित्रीबाईंनी जे आहे पन्नास वर्ष जे आहे लोकांसाठी ते सतत देहाची जी आहे आपले ओवाळणी टाकल्यासारखं काम करत होते ज्योतिरावांना साथ दिली अनेक आंदोलनामध्ये त्या नेत्या होत्या किमान चार आंदोलनामध्ये ज्योतिरावांनी ते लिहून ठेवलेला आहे पंचवीस डिसेंबर त्र्याहत्तर ला सत्यशोधक विवाहाचे नेतृत्व त्यांनी केलं ज्या वेळेला या काही मुलींवर किंवा परित्यक्तांवर अत्याचार व्हायचा गर्भवती राहायचा आणि मग लाजेसाठी लोक आपल्याला लाज आपल्याला दगड मारतील म्हणून विहिरीत उडी टाकायच्या त्यावेळेला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पोस्टर्स लावली आहे पुण्यामध्ये आणि सांगितलं माझ्या मुलींनो आत्महत्या करू नका आम्ही तुमच्या आई वडील आहोत तुमच्या मुलांचा सांभाळ आम्ही करू तुमचं बाळणपणे आम्ही करू आणि बालहत्या प्रतिबंधक गरज सुद्धा जे आहे हे सावित्रीबाई फुलांनी ते सांभाळलेले आहे आणि तिथे जवळजवळ पस्तीस ते चाळीस महिलांचे जे आहे पाळनपणा झाले बहुसंख्य ब्राह्मण होत्या त्यातल्याच एका ब्राह्मणाच्या मुलीला ज्योतिरावांनी दत्तक घेतलं त्याचं नाव यशवंत ते पुढे डॉक्टर झाले विद्वांस केशवपन आपण करू नये म्हणून नाभिक समाजाला सुद्धा संघटित करण्याचं काम जे आहे त्यांनी त्यावेळेला केलं ज्योतिराच्या मृत्यूनंतर लोक आडवे आले संपत्तीसाठी वगैरे वगैरे त्यावेळेला स्वतः त्यांच्या पार्थिवाला अग्नि देण्याचं काम जे आहे हे सावित्रीबाई फुलांनी केलं ही इतिहासातली बहुतही पहिली जी घटना होती अठराशे बहात्तर आणि अठराशे शहात्तर साल मध्ये पडलेला जो भीषण दुष्काळ गोर गरिबांची सेवा करून एक हजार मुलं त्यांनी सांभाळली स्वतः स्वयंपाक ते करत होते हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं कितीतरी काम त्यांनी ते केलं पण एवढंच नाही त्या कवयित्री होत्या काव्य फुले बावन कुशी सुबोध सु रत्नाकर हे सगळं त्यांचं लिखाण आहे ह्या सगळ्यातून त्यांनी पुढे काम केले बाया बापडींना ह्या त्यांनी पुढे त्याच्या त्या कामामध्ये जे आहेत पंडिता रम्याबाई गायकवाड सरकार ह्या सगळ्यांनी जे आहे मदतीचा हात त्यांना दिलेला आपल्याला दिसतो पण त्यांचा शेवटचा जे आहे मृत्यू झाला हा अतिशय कशा रीतीने झाला पण करोनामध्ये आपण पाहिलं की अनेक आपले जे आहे डॉक्टर्स आपल्या नर्सेस आपले पोलीस हे मृत्यूमुखी पडले त्यावेळा प्लेगची साथ आले आणि काही सोपं नव्हतं औषध काय द्यायचं प्लेग झाला की इंग्रज लोक त्याला घेऊन जायचे तू परत कधी घरी आला नाही तो माणूस मग अशा वेळेला ससाने यांच्या माळावर पुणे शहराजवळ हॉस्पिटल सुरू केलं सावित्रीबाई फुल्यांनी आणि त्या प्लेगच्या लोकांना आणायचं तिथे आणि त्यांना औषधोपचार करायचं आणि एवढंच नाही तर स्वतः एका दलिताच्या मोठ्या मुलाला त्या पाठीवर घेऊन त्या अनेक मैल मैल चालत आल्या आणि त्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि त्यातच त्यांना प्लेग झाला आणि त्या प्लेगमध्येच त्यांचा मृत्यू झाला जनतेची सेवा करत असताना समोर मृत्यू दिसत असताना यशवंत डॉक्टर सांगत होते आई तुला प्लेग होईल त्यावेळेस त्यांनी सांगितलं अरे शेटजी म्हणजे ज्योतिराव असते तर ते घरी बसले नसते म्हणून तू मला हे काम करायलाच पाहिजे आणि ह्या जनसेवेसाठी त्यांनी आपला देह अर्पण केला अशा ह्या सावित्रीबाई फुले यांच्या पहिल्या मुलींच्या शाळेचं आज भूमिपूजन भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते होत आहे आरंभ अतिशय मनापासून आम्हा सगळ्यांना आनंद होतो आहे सगळ्यांची नावं घेणं घेता येणं शक्य झाले नाहीत पण अनेकाचे प्रयत्न यांच्यासाठी काढणे लागलेत त्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय ज्योती जय क्रांती